Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांनी डीएड केलेला आहे, बीएड केलेला आहे, डीएड आणि बीएड या दोन्ही वर्षाला काय आहेत, अपियर आहेत, असे सर्व विद्यार्थी तसेच जे आपले शिक्षक आहेत ज्यांना टीईटी अनिवार्य करण्यात आलेली आहे सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून, तर ते सर्व शिक्षक वृंद या दोन्ही वर्ग जो आहे म्हणजे विद्यार्थी वर्ग आणि शिक्षक वृंद या सर्वांना आनंदाची बातमी आहे. आणि आनंदाची बातमी अशी की जी टीईटीची जी परीक्षा अनिवार्य करण्यात आलेली आहे शिक्षक बनण्यासाठी, तर या टीईटीची परीक्षा येत्या तेवीस नोव्हेंबरला ती होणार आहे. आणि याकरिता जे ऑनलाईन ऍप्लिकेशन आहे, ऑनलाईन ऍप्लिकेशनची तारीख सुरू होती फॉर्म भरण्याची आणि कालची जी तारीख आहे म्हणजे आजची जी तारीख आहे तीन तारीख ही लास्ट डेट होती. मग या लास्ट डेट असताना काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये जसं मराठवाडा आहे, मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी होण्यात म्हणजे झालेली आहे, पूर्व विदर्भात सुद्धा अतिवृष्टी झालेली आहे, अशा काही भागात जी अतिवृष्टी झालेली आहे अशा ठिकाणी काही विद्यार्थ्यांना फॉर्म भरता आलेला नाही आहे, त्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम्स आले, त्यामुळे महाराष्ट्र शासनाने म्हणजे महाराष्ट्र राज्य परिषद पुणे यांनी ही डेट आपल्या सर्व विद्यार्थ्यांचा विचार करून गांभीर्यपूर्वक विचार करून त्यांनी काय केलेलं आहे, ही डेट वाढवण्यात आलेली आहे. मग ही डेट कधीपर्यंत वाढवण्यात आली तर विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षक वृंदांनो, जी ही डेट आहे ही डेट चार तारखेपासून म्हणजे कालपर्यंत होती, तीन तारखेपर्यंत लास्ट डेट होती, म्हणजे आजपर्यंत लास्ट डेट होती, तर आजपासून म्हणजे पुढे पुन्हा नऊ तारखेपर्यंत ही डेट वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे आपल्याला ही पुन्हा संधी सहा ते सात दिवस संधी एक्स्ट्रा मिळत आहे. तर या संधीचं सोनं आपल्याला करायचं आहे. संधीचं सोनं यासाठी म्हणतो आहे कारण आपल्या विद्यार्थ्यांना आपण आपले विद्यार्थी अपडेट नसतात, शेवटच्या डेटला ते पोरं फॉर्म भरत असतात, मग पेमेंट होत नाही, खूप सारे इश्यू असतात. म्हणून आता पुढे सहा दिवस आपल्याला वेळ मिळत आहे. तर नऊ तारखेच्या रात्रीचे बारा वाजेपर्यंत म्हणजे अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत तुम्ही अर्ज करता येणार आहे तुम्हाला आणि तुम्हाला फीज पे करता येणार आहे. त्यामुळे अजूनपर्यंत तुम्ही अर्ज केलेला नसेल टीईटी साठी किंवा फॉर्म भरलेला नसेल ऑनलाईन ऍप्लिकेशन, तर आवर्जून तुम्ही सर्वांनी फॉर्म भरायचा आहे. शिक्षक वृंदांना एक महत्वाची सूचना अशी आहे की जरी आपण पुनर्याचिका टाकली असेल, शासन आपल्या बाजूने बोलेल, जर सरकारचा जर सुप्रीम कोर्टाच्या बाबतीत एक असा असा निर्णय आहे की नव्वद टक्के सुप्रीम कोर्टचे जे निर्णय आहेत हे पुनर्विचार करून बदलत नाही, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. कारण त्यांचा जो वेळ आहे, त्यांचे जे पिटिशन एवढ्या पिटिशन एकत्र करून हा रिझल्ट लागलेला आहे. त्यामुळं शिक्षकांनी सुद्धा गांभीर्यपूर्वक घ्यायचं आहे. आपण ही टीईटी देऊन पाहायची आहे, टीईटी द्या, तुमचा अभ्यास नसेल झाला किंवा तुम्हाला याबद्दल माहिती नसेल तर तुम्ही या एक महिन्यात तुम्ही अभ्यास करू शकता. जे काही वाचलेला वेळ आहे, युट्यूबला व्हिडिओज आहेत, बाकी सर्व इन्फॉर्मेशन आपल्या त्या युट्यूब सबका हल युट्यूब म्हटलं तर त्यात तुम्हाला सर्व मिळून जाते. परंतु आपली इच्छाशक्ती ठेवणं आणि पाचशे रुपये सातशे रुपयाचा विचार करू नका.
दोन्ही पेपर तुम्हाला द्यायचे असतील तर तुम्ही बाराशे रुपये भरायचे आहेत, एका पेपरचे सातशे रुपये द्यायचे आहेत, म्हणजे जी फीज आहे ऑनलाईन ती फीज भरायची आहे. तर या सर्व बाबी आपल्या शिक्षक वृंदासाठी महत्वाच्या आहेत, म्हणून आवर्जून तुम्ही फॉर्म भरा. फॉर्म जर नसेल भरला लाईटली घेऊ नका, हे सुद्धा लक्षात सांग, म्हणजे सर्व शिक्षक बांधवांना सांगतोय. एक जरी तुम्हाला कमी मार्क्स मिळाले, पास नाही झाले, पण तुम्हाला एक अनुभव मिळेल. आणि जर खरंच ठामच निर्णय म्हणजे सुप्रीम कोर्टाने तसाच निर्णय ठेवला तर आपण मात्र त्यात फसणार आहात. म्हणून ही संधी आहे, या संधीचं सोनं करा. जे डीएड बीएड झालेले विद्यार्थी आहेत त्यांनी सुद्धा शिक्षक बनण्याचं स्वप्न जर तुमचं असेल तर टीईटी अनिवार्य आहे. म्हणून हे दोन पैकी एक तरी टीईटी तुम्हाला पहिली ते पाचवी साठी आणि सहावी ते आठवी साठी दुसरा पेपर, हे दोन्ही पेपर तुम्हाला पास असणं अनिवार्य आहे. आणि इथे निगेटिव्ह मार्किंग नसते, सर्व पासिंग मार्क्स असतात. ब्याऐंशी हे एस सी एस टी साठी त्र्याऐंशी मार्क्स असतात आणि ओपन विद्यार्थ्यांसाठी नव्वदच्या वर मार्क्स असणं गरजेचे असणार आहेत. तर हेच आजचं अपडेट होतं जे डेट वाढवण्यासंदर्भातलं. ही माहिती आपल्याला कशी वाटते नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्यावरती जॉईन व्हा. काही प्रश्न असल्यास ग्रुपला प्रश्न शेअर करा आणि या व्हिडिओला शेअर सुद्धा करा. धन्यवाद.